राष्ट्रीय औषधी वनस्पती अभियान योजना. जंगलामध्ये वेगवेगळ्या औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणावर मिळतात व त्या आदिवासी समाजाकडून जमा करून त्याची विक्री केली जाते व आयुर्वेदिक औषधांमध्ये त्याचा वापर केला जातो. वर्षानुवर्षे जंगलामधून या वनस्पती गोळा केल्यामुळे जंगलातील त्याचा साठा दुर्मिळ होत चाललेला आहे व ayurved कंपन्यांमध्ये यांना औषधी वनस्पती मिळणे दुर्मिळ झालेले आहे. त्यामुळे या वनस्पतींची लागवड मोठ्या प्रमाणावर होणे गरजेचे झालेले आहे. त्यामुळे राष्ट्रीय फलोत्पादन अभियान या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना या लागवडीसाठी अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. या अनुदानामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर औषधी वनस्पतीची लागवड करतील अशी अपेक्षा आहे. यामध्ये दुर्मिळ होणाऱ्या वनस्पती यासाठी 20% अनुदान, 50% अनुदान आणि 75% अनुदान अशा 3 टप्प्यामध्ये ही योजना राबवली जाते. यामध्ये सर्वसाधारण गटामध्ये कोणताही शेतकरी या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतो. सलग क्षेत्रावर कमीत कमी 10 गुंठे लागवड करणे अपेक्षित आहे व जास्तीत जास्त कितीही मोठ्या प्रमाणात लागवड केल्यास त्यामध्ये 20% ते 75%पर्यंत अनुदान देय आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज 7/12 8 एवढे जोडून प्रस्ताव सादर केल्यास व औषधी वनस्पतीची मोठ्या प्रमाणात लागवड केल्यास ayurved कंपन्यांना मालाचा पुरवठा होऊन शेतकऱ्यालाही चार पैसे जास्त मिळू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे संपर्क साधावा ही विनंती.